हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नॉनव्हेजची अशी एक रेसिपी शेअर करणार आहे. अंडा अंडा करी पण नाही बोलता येणार, अंडा मसाला तर कशी बनवतात तर हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे ही चार अंडी घेतलेली आहेत, मस्त स्वच्छ अशी धुवून घेतली, त्यानंतर पाण्यात ठेवली आहेत. मोठे दोन टोमॅटो घेतले, कांदे घे कांदा घेतला एकदम बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेले आणि कढीपत्ता हा बा मोठा होता त्याच्यामुळे मी बारीक बारीक तुकडे करून घेतले. आणि इकडे जे मसाले लागणार आहेत, हळद, त्यानंतर हा शिरसाट मसाला आणि हा मालवणी मसाला, त्यानंतर मीठ, कश्मीरी लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला. आणि इथे ही थोडीशीच आहे ती धनिया धनिया पावडर धना पावडर आहे, तर ती थोडीशीच आहे ती. आणि तेल, आपल्याला तेल फोडणीसाठी लागणार आहे. तर इथे सगळ्या सगळ्यात पहिल्यांदा मी आता हे जे सगळे साहित्य घेतलेलं आहे तर ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की चेक करा. गॅसवरती इथे कढई ठेवलेली आहे. कढी कढई तुम्ही इग्नोर करा, कारण की ह्याचं ना मी ही ऑनलाईन कढई मागवलेली आणि त्याच्यामुळे ना त्याचं ते घासून घासून स्क्रबरने ना ते पूर्ण सगळं कोटिंग निघालं, त्याच्यामुळे मी ही नॉनव्हेजसाठी ठेवली. कढई चांगली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा, मस्त असं एकदम बारीक चिरायचा कांदा. कांदा म्हणजे प्युरीची पण बनवू शकतो आपण, किंवा म्हणजे कांदा टोमॅटोचं जो मी इथे बारीक कट करून घेतलाय ना त्याऐवजी तुम्ही इथे बारीक म्हणजे आपली प्युरी पण यूज करू शकता कांदा आणि टोमॅटोची. तर मी कांदा मस्त असं इथे एकदम बारीक चिरून घेतला, जे की आपण आता नवीन निघाले ना चॉपर, म्हणजे दोन मिनिटामध्ये मस्त टाका आतमध्ये फिरवलं की बारीक होतं, तर त्याने मी बारीक करून घेतला. तर तेलामध्ये घातलेला आहे कांदा. तर गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि चांगला कांदा भाजून घ्यायचा. कांदा थोडासा ब्राऊन झाल्यानंतर आपण टोमॅटो टाकून घेणार आहे. तर टोमॅटो एकदम बारीक चिरलेला आहे आणि टोमॅटोला कसं बारीक चिरल्यानंतर पाणी सुटतं, तर ते पाणी पण सुटलेलं आहे. तर कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण चांगला मंद आचेवरती भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता फ्रेश असेल तर थोडासा वास चांगला येतो, स्मेल चांगला येतो. आणि कढीपत्त्याने भाजीला म्हणजे कोणतीही भाजी किंवा आपण काय डाळ फोडणीला वगैरे दिलं तर त्याच्यामध्ये कढीपत्ता हा टाकतोच. तर गॅसची फ्लेम मी थोडी स्लो करते आता आणि सगळे जे मसाले घेतलेले आहेत तर ते मी घालून घेते. जे आपण नॉर्मली घरामध्ये वापरतो मसाले तेच घेतलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे धना पावडर घेतली, गरम मसाला घेतला, त्यानंतर हा जो शिरसाट मसाला आहे जो की मी गावावरून आणते तो नेहमी, आणि त्यानंतर मालवणी मसाला की माझी सासू बनवून देते मला दरवर्षी, त्यानंतर हळद आणि हा आहे कश्मीरी लाल मिर्च पावडर ही, तर ती मी आपल्या प्र आपल्या चवीनुसार टाकायचं. जर आणि कसं थोडंसं स्पायसी बनवली ना तर टेस्ट चांगली येते, त्याच्यामुळे थोडंसं मी जास्त मसाले टाकलेले. चार अंड्याला कितपत म्हणजे मसाले बस होतील तर तेवढे मी मसाले सगळे टाकून घेतले.
आणि चांगलं असं मस्त असं एक एकजीव करून घ्यायचं. जो सगळं मसाले आहे ना कांद्याला लागले पाहिजेत. आणि तेल सुट आता आतमधून जे तेल सुटतंय, कांदा आणि टोमॅटो टाकला ना फोडणीला तर त्याला तेल सुटलेलं आहे. एक पाच मिनिटानंतर मी त्याच्यामध्ये ना एक वाटी छोटी छोटी वाटी मी पाणी टाकलं आणि त्यानंतर झाकण ठेवून दिल्यानंतर मग परत मीठ टाकलं चवीनुसार. तर चवीनुसार मीठ तुम्ही तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, मी माझ्या अंदाजे टाकलेलं आहे मीठ. तर झाकण ठेवून देते. एक पाच मिनिटानंतर परत आपण चेक करणार आहेत की चांगली उकळी आली नाही. जर कांदा टोमॅटो चांगला शिजला ना की तो म्हणजे अंडा ती ग्रेव्ही बोल म्हणजे ग्रेव्ही चांगली तयार होईल. तर त्यासाठी. आणि त्यानंतर कलर पण तुम्ही बघू शकता मस्त असा एकदम स्पायसी झालेला आहे, म्हणजे क तिखट असा कलर पण वरती आलेला आहे, स्पायसी झालेली आहे, जास्त कलर आला. त्याच्यामुळे काश्मीरी लाल मिर्च जी पावडर टाकली ना मी तर त्याने चांगला मस्त असा कलर आलेला आहे. आणि त्यानंतर ही जी अंडी घेतलेली आहे, चार अंडी घेतलेली आहेत मी, स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि फोडल्यानंतर त्याला बिलकुल अजिबात नाही हात लावायचा. आणि ही अशी एक एक करून आपण अंडी फोडून घेणार आहे. तर तुम्ही हे भाकरीसोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत आणि भाताबरोबर तर सगळ्यात भारी. म्हणजे आपण जर कंटाळा आला ना डाळ वेगळी बनवायची, डाळ किंवा म्हणजे आपण कधीतरी बनवतो ना असे एकच काहीतरी की ते भाताबरोबर पण चालतं आणि भा चपातीबरोबर पण. तर तशाच पद्धतीने मी इथे आता आपण हे अंडाचं अंडा मसाला बनवणार आहे वेगळ्या पद्धतीने. तर ही चार अंडी मी मस्त अशी फोडून घेतली, वेगवेगळी म्हणजे वेगवेगळी वेगवेगळ्या ठिकाणी फोडायची आणि त्यानंतर वरतून झाकण ठेवून द्यायचं. एक पाच ते चार मिनिटानंतर परत आपण चेक करणार आहे. तर अंडी मस्त अशी म्हणजे चार पाच मिनिटं ठेवले ना आपण तर चांगली शिजतात. तर त्यासाठी मी झाकण ठेवून दिलं आणि आता त्यानंतर आता आपण चेक करणार आहे की अंडी एका बाजूने शिजलेली आहेत की नाही, ते परत पलटी करून घ्यायची आणि ही अशी मस्त लागतात आणि भाकरी बरोबर तर खूप भारी लागते. त्यानंतर चपाती बरोबर पण, जसं की आपण काळ्या वाटाण्याचा सांबारा बनवल्यानंतर कसं चपाती भाकरी बरोबर पण खातो आणि भाताबरोबर पण, तर तसाच तुम्ही ह्या पद ही जी अंडा मसाला आहे ना तर त्या पद्धतीने तुम्ही जर खालात ना तर टेस्ट भारी येते. आणि असं करून नक्की बघा. आणि एक पा जास्त नाही वेळ लागत, एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार होते. त्यानंतर परत मी झाकण ठेवून देते आणि एक पाच मिनिटानंतर आपण परत चेक करून घेणार आहे की म्हणजे चांगली अंडी शिजलेली आहेत की नाही. बघू शकता मस्त असं आणि स्मेल पण एवढा भारी येतोय ना आणि परफेक्ट अशी आपली अंडा मसाला वेगळ्या पद्धतीने म्हणजे माझ्या स्टाईलने मी इथे बनवलेला आहे. आणि कढई तुम्ही इग्नोर करा, कारण की आता ही मी कढई आहे ना ती मच्छीसाठी स्पेशली वापरणार आहे. म्हणजे ज्यावेळेला चिकन बनवायचं असेल, चिकन म्हणजे चिकन मसाला किंवा असं काहीतरी वेगळं बनवायचं असेल ना म्हणजे नॉनव्हेजचे पदार्थ, त्याच्यासाठी मी वापरणार आहे. आणि वरतून मस्त अशी कोथिंबीर घालायची भरपूर अशी कोथिंबीर घातली ना तर भारी लागते. आणि त्यानंतर मग गॅस बंद करून घेणार आहे. आणि इथे मस्त अशी आपली अंडा करी अंडा मसाला तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी आता इथे हे सगळं रेडी झालेलं आहे. तर इथे एका डिशमध्ये तुम्हाला दाखवते सर्व करायची. आता हा एका साईडला भात घ्यायचा, त्यानंतर मस्त अशी ही अंडा करी जी आपण ब-, अंडा मसाला जो बनवलेला आहे, म्हणजे अंडा करी नाव देऊ की अंडा मसाला देऊ तर तेच मला कळत नाही. तर तुम्ही सांगायला काय म्हणजे काय बोल काय बोलायचं नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे इथे आपण भातासोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत, गरम गरम भाकरीसोबत, नाचण्याच्या भाकरीबरोबर तरी भारी लागेल. तर मस्त असं झालेलं आहे. त्याने वरतून मस्त अशी कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर चवीनुसार म्हणजे थोडीशी चव चांगली येण्यासाठी कांदा आणि लिंबू, नॉनव्हेज असेल तर कांदा लिंबू तर ज-, पाहिजेच पाहिजे. तर मस्त अशी झटपट अशी कां म्हणजे वाटणाचं टेन्शन नाही. तर अशी मस्त अशी झटपट अशी अंडा मसाला रेडी झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलीच तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि या सगळे अंडा मसाला अंडा मसाला आणि भात खायला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.